बॉम्बे इंजिनियर्स ग्रुप, खडकी, पुणे येथून सेवानिवृत्त झालेले अधिकारी व माजी सैनिक यांच्यासाठी माजी सैनिक आउटरीच कार्यक्रमाचे आयोजन 4 नोव्हेंबर 2025 रोजी सोलापूर येथे करण्यात आले आहे. हा कार्यक्रम सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत जुने जिल्हाधिकारी कार्यालयातील बहुउद्देशीय सभागृहात पार पडणार आहे. कार्यक्रमाचा उद्देश माजी सैनिकांच्या संरक्षण पेन्शन, कागदपत्रांशी संबंधित तक्रारी, PCDA मंजुरी प्राधिकरण, अभिलेख कार्यालय पुणे व पेन्शन वितरण प्राधिकरण, बँक प्रतिनिधींच्या उपस्थितीत समस्यांचे निराकरण करणे हा आहे. या मेळाव्यात पेन्शन, नातेवाईकांचे दस्तऐवजीकरण, ECHS card, banking व आधार कार्ड संबंधित अडचणी, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय व DPDO यांच्याशी संवाद तसेच वैद्यकीय व दंत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. उपस्थित राहणाऱ्या माजी सैनिक, वीर नारी, वीर माता पिता, विधवा पत्नी आणि त्यांच्या अवलंबितांनी PPO, सुधारित PPO, discharge book, pension book, update केलेले बँक पासबुक व संबंधित तक्रारींचे पत्रव्यवहार सोबत आणणे आवश्यक आहे. कार्यक्रमस्थळी अल्पोपहार व दुपारच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. सोलापूर व शेजारील जिल्ह्यातील बॉम्बे इंजिनियर्स ग्रुप, खडकी, पुणे तसेच इतर रेजिमेंट, भारतीय नौसेना व वायुसेनेतून सेवानिवृत्त अधिकारी, माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांनी वेळेत उपस्थित राहावे, असे आवाहन जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी मेजर मिलिंद देवदत्त तुंगार यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.